आपण कोहळा ज्याला सफेद पेठा म्हणतो, ॲशगार्ड, तर हे आपण आपापल्या घरामध्ये वरती अडकून ठेवलेलं असतं, त्याला हळदी कुंकू लावलेलं असतं, स्वस्तिक काढलेलं असतं. याचं कारण असं असतं की आपल्या घराला दृष्ट लागू नये म्हणून हे आपण कोहळा बांधलेला असतो, वाईट नजर येऊ नये. तर हे सोडून आपल्या शरीरासाठी कोहळा किती चांगला आहे, शरीरासाठी किती फायदेशीर आहे आणि खास करून शुगरच्या पेशंटला किती चांगल्या पद्धतीनं कोहळा काम करतो हे आपण आपण बघूया याच्यामध्ये व्हिडिओ. मी Dr.Raviindra varale. आणि कोहळा आपण त्याची भाजी किंवा त्याच्या बऱ्याच प्रकार आपण ऐकले असतील, पण हे आपले गरजेचं का आहे? विशेषतः शुगरच्या पेशंटनी कोहळ्याचा ज्यूस, कोहळ्याची सब्जी, कोहळ्याची पावडर किंवा कोहळ्याचा सूप घेतला पाहिजे. याचं कारण काय आहे, तर कोहळ्यामध्ये काय काय आहे हे आपल्याला कळाल्याशिवाय आणि ते फायदा काय आहे किंवा त्याच्यामध्ये आहे काय आणि आपल्यासाठी का फायद्याचा आहे हे जो पण आपल्याला कळत नाही तो पण आपण कुठली गोष्ट घेत नाही. आणि शंभर टक्के हे असंच केलं पाहिजे, जोपर्यंत त्याच्यावर आपल्याला कळालंच नाही त्याबद्दलची माहिती तर आपण ती घेणं योग्यच नाही आहे. चला आपण बघूया कोहळ्यामध्ये काय काय आहे. तर कोहळ्याची ताशीर ही एकदम थंड असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णतेचं प्रमाण असेल तर ते थंडावा करतं. दुसरी गोष्ट, शरीरात असलेली गरमी, उष्णता ही बाहेर काढली जाते. त्वचेच्या समस्या असतील, चेहऱ्यावर डाग असतील, चेहऱ्याचे खाज खुजली असेल किंवा त्वचेच्या इतर जे काही समस्या असतील तर यामध्ये अगदी निघून जातात. शरीरातील विषारी पदार्थांना बाहेर टाकण्याचं काम हे प्रामुख्यानं करतं. तसंच कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम सुद्धा करतं, त्यामुळे वजन कमी येतं, फॅट कमी येतं, चरबी कमी येते. पोटाच्या जर काही समस्या असतील, समजा अल्सर आहे, हायपर ॲसिडिटी आहे किंवा गॅसेस वगैरे आहे, तर अशा गोष्टी याच्यामध्ये अगदी प्रामुख्याने कव्हर केल्या जातात. तसंच युरिन संदर्भातील काही आजार असतील, मूत्र संदर्भातील काही विकार असेल तर त्याविषयी पण ह्या संदर्भ ह्या गोष्टीचा फायदा होतो. तसंच युरिक ॲसिड जर असेल लोकांना तर मग या युरिक ॲसिडमध्ये कोहळ्याचा ज्यूस अगदी गुणकारी आहे. तसंच दमा, अस्थमा यासारखे काही आजार असतील, श्वासाचा काही प्रॉब्लेम्स असतील तर कोहळ्याचा ज्यूस यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याबरोबर महिलांचे काही आजार आहेत, महिलांना जे काही होणारे त्रास आहेत, या त्रासांमध्ये पण हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतो कोहळा. तर कोहळा बऱ्याच गोष्टी म्हणजे खूप फायदेशीर आहे. आपल्याला एक वरदान निसर्गाने दिलेलं आहे. कोहळा एक आपल्याला गिफ्ट दिलेली आहे. या कोहळ्याचा उपयोग करून आपण आपले शरीर अगदी निरोगी आणि स्वस्थ करू शकतो, पण आपल्याला हे माहीतच नाहीये. आता या कोहळ्यामध्ये हे सगळं करतं कोहळा, आपलं क्लीन करतं, खूप फॅन कोलेस्ट्रॉल कमी करतं, या सगळ्या गोष्टी करतं. पण आहे ऍक्च्युली कोहळ्यामध्ये काय, तर कोहळ्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, कार्बोहायड्रेट आहेत, आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, फायबर आहे. तसंच कोविड ह्याच्या शुगरच्या पेशंटसाठी महत्वाचं म्हणजे की शुगरच्या पेशंटमध्ये अचानक डायबिटिक पेशंटमध्ये अचानक शुगरचं प्रमाण वाढलं जातं, तर हे योग्य आणि नियंत्रण ठेवण्यासाठी कोहळा त्याला मदत करतो. तसेच कोहळ्याचा उपयोग शुगर पेशंटने का करावा, तर याचा ग्लायसेमिक इंडेक्स ऑलमोस्ट झिरो असतो. त्यामुळे कोहळ्याचा जे काही ज्यूस आहे ते शुगरच्या पेशंटमध्ये आणि शुगर बरोबर इतर ज्यांना वजन कमी करायचं आहे, फॅटी लिव्हर आहे किंवा युरिक ॲसिड आहे, मूत्र वर्गातल्या काही समस्या आहेत, दमा आहे, अस्थमा आहे किंवा क्लिन्झिंगसाठी हे जर काही करायचं असेल त्वचेसाठी, तर कोहळा हा आपल्याला गॉड गिफ्ट आहे असं म्हणावं लागेल. आणि पण याचा ज्यूस कसा करावा किंवा काय याच्यामध्ये असलं पाहिजे, तर ज्यूस हा सकाळी अनुशपोटीच घेतला पाहिजे. याच्यामध्ये आवळा आणि आलं तुम्ही जर घातलं तर अगदी याचा आवळ्याचं तुम्हाला माहिती आहे व्हिटॅमिन सी आहे आणि एक आवळा दररोज एक खाल्ला तर तुम्ही अजिबात डॉक्टरांना भेटणार नाही अशा पद्धतीचं एक आवळा एक वरदान आहे. ते थोडंसं यातमध्ये मिक्स करायचं, तसंच अद्रक थोडं याच्यामध्ये मिक्स करायचं आणि याचा सकाळी ज्यूस तयार करायचा आणि अनुशपोटी घ्यायचा. तुमचा दिवस पूर्ण हॅप्पी आणि आनंदात जाणार आहे. त्यामुळं हा कोहळाचा ज्यूस शुगरच्या पेशंटने घेतला तर एकदम खतरनाक याचे फायदे आहेत कोहळा ज्यूसचे, आणि आपण हा कोहळा ज्यूस सकाळी घेतला पाहिजे आणि निरोगी आणि स्वस्थ राहिले पाहिजे. धन्यवाद, बाय.